नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 15 एप्रिलपासून कृषीच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेती संदर्भातल्या कोणत्याही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता शेतकरी ओळखपत्र असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला आता या ओळखपत्रामधून कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे, कोणकोणत्या योजना सरकार घोषित करणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तरी अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरणार आहे. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, येत्या 15 एप्रिलपासून कृषी खात्याच्या सर्व योजनांसाठी लाभार्थ्यांना शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे, अशी माहिती तहसीलदार योगेश टोंपे यांनी दिली आहे. याबाबत तहसीलदार टोंपे म्हणाले, कृषी विभागाच्या वतीने राज्य सरकार अनेक योजना राबवित आहे. मात्र योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता इथून पुढे शेतकरी ओळखपत्र क्रमांक गरजेचा राहणार आहे. हा शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याचे संलग्नित डेटा म्हणजेच जमीन आणि त्यावर घेतलेली पिके या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेसद्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सर्व संबंधित पोर्टल संकेतस्थळे ऑनलाईन प्रणाली करावी, पोर्टलवर नोंदणी करावी. गरज पडल्यास ग्राम कृषी विभाग समिती, सेतू कार्यालय आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. मात्र 15 एप्रिलपासून शेतकऱ्यांकडे ओळखपत्र क्रमांक जो आहे तो असणे गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊ शकणार नाही, असेही तहसीलदार टोंपे यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर शेतकरी किसान कार्ड असेल तर तुम्ही या सर्व योजनांचा फायदा घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे कार्ड नसेल तर तुम्हाला या योजनांपासून वंचित राहावं लागू शकते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही शेतकरी कार्ड जे आहे ते काढून घ्या. जर तुमच्याकडे किसान कार्ड असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्यांच्याकडे नसेल ते सुद्धा नक्की सांगा. काय करावं लागणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस देखील करून घ्यावं लागेल, कारण अशाच महत्त्वाच्या बातम्या ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस सर्वात आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्हाला सर्वात आधी माहिती जाणून घेता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये ते थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.